सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimaylifeshit हे माझं चॅनेल आहे आणि त्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच ताईंनी आपल्या चॅनेलला लाईक केलं, सबस्क्राईब केलं, बऱ्याचशाच ठिकाणी म्हणजे खेड्यापाड्यामध्ये बाहेरच्या देशापर्यंत सुद्धा आपले व्हिडिओ बघितले जातात. जसं की लंडनच्या ताई आहेत, त्यांनी आपल्याकडनं धनलक्ष्मी कुंचन सेवा घेतली, ती सेवा ताईंनी केली आणि लंडनपर्यंत पूजा साहित्य अगदी पोचलं. तर वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओ बघता म्हणून तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मी धन्यवाद करते. तसंच बघा, तुमच्या सपोर्टमुळं, स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळं तर हे सगळं शक्य आहे, म्हणजे शक्य झालंय.
तोडगा काढलाय तुम्ही आता?
तुमच्या सर्वांची तर साथ आहेच आणि स्वामी माऊलींचा कृपा आशीर्वाद, त्यामुळं स्वामी मूर्ती आर्ट आज घरोघरी पोहोचते.
झालं ना?
तुम्ही आध्यात्मिक चांगल्या सेवा करताय. काही काही ताईंना बघा, निमित्त मात्र आपण असतो, पण आपली पूजा आपली सेवा बघून सेवा करण्याची इच्छा मनामध्ये निर्माण होते.
खाली काय ठेवलंय?
कारण मनाला शांती, आजकाल खूप काही पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, पण मनाला शांती मिळत नाही, सुख लाभत नाही. तुम्ही कुठेही जा, कोणत्या ठिकाणी पैसा खर्च करा, काही करा, पण सुख, समाधान आणि शांती फक्त भगवंताच्या चरणाशी आहे. हे आजही सत्य होतं आणि कालही सत्य होतं आणि सत्य राहणार आहे. त्यामुळे बघा, सेवा कराल तर सेवा केलेली कधी वाया जात नाही आणि प्रत्येक सेवेचं फळ हे भगवंत आपल्याला देतो. सेवेमुळे फक्त पैसा, प्रॉपर्टी मिळते असं नाही, पण सेवेमुळं आपल्या मनाला एक समाधान मिळतं, चांगला मार्ग मिळतो आणि आपण अध्यात्मात असल्यामुळं आपल्या अवतीभोवतीला एक दैवी शक्ती तयार झालेली असते, म्हणजे आपलं संरक्षण करत असते नेहमी.
प्याज पॅक करू?
त्यामुळं सेवा कोणतीही वाया जात नाही. अध्यात्मामुळं जगण्याची नवीन प्रेरणा, नवीन ऊर्जा मिळते, आपले विचार सकारात्मक होतात, आपण सात्विक होतो. त्याचप्रमाणे आपण एखाद्याला मार्गदर्शन करू शकू ह्या लायक सुद्धा आपण बनतो. आपल्या मार्गदर्शनाखाली अनेक जण सेवा करू लागतात. तर हे मार्गदर्शन सुद्धा खूप गरजेचं आणि महत्वाचं असतं बरं का. तसंच आज सुंदरसा व्हिडिओ आहे. बऱ्याचशाच ताईंना जे सामान हवं आहे ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते, पण आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला काही पूजा साहित्य चांगलं बघायला मिळणार आहे. बऱ्याचशाच ताई अगदी व्हिडिओची वाट बघतात की नवीन काही तुमच्याकडे मिळतं का. तर हा gudipadwa तोडगा मी तुम्हा सर्वांना सांगितला होता. तर हा जो gudipadwa तोडगा आहे, हा मुठभर गहू आहे, ह्याच्यामध्ये हळकुंड आहे, एक रंगारी हिरडा आहे, मुठभर केश नागकेशर आहे, तांब्याचा पैसा आहे, मुठभर मिठाच्या मीठ आहे, तांब्याच्या पादुका आहे. त्याच्यामध्ये सर्व वस्तू हळदीने पिवळ्या तुम्हाला केलेल्या कोपऱ्यामध्ये, म्हणजे हळदी लिंपण आधी ही सेवा करायच्या अगोदर करायची आहे. तर आज पॅकिंगचा आम्हाला जरा जास्त लोड असल्यामुळं आज व्हिडिओ झाला नाही, पण आम्ही येणारा व्हिडिओ हा तुम्हाला ह्या सेवेचा असेल, gudipadwa तोडगा कसा करायचा. तर हळदीने लिंपण करायचं, त्या जागी स्वच्छ कपडा एखाद्या पाट्यावर ठेवायचा. मनोभावे ह्या फुरसुंडीची तुम्ही पूजा करायची, धूप दीप दिवा ओवाळायचा आहे, तसंच घरामध्ये काहीतरी गोड नैवेद्य करायचा आहे. हा उपाय तुम्ही गुढीपाडव्या दिवशी किंवा कोणत्याही बुधवारी केला तरी चालेल, पण gudipadwa म्हणजे नवीन वर्ष आपल्या हिंदू धर्मामध्ये आपलं चालू होतं, त्यामुळे आपण gudipadwa हा खूप मोठ्या जोशामध्ये किंवा मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरा करतो. त्यामुळे gudipadwa दिवशी हा तोडगा केला तर उत्तमच, किंवा एखाद्या बुधवारी केला तरी चालतो.
ऍड्रेस पाठवलाय.
gudipadwa संपल्यानंतर केला तरी एखाद्या बुधवारी चालेल, कारण प्रत्येकालाच gudipadwa दिवशी शक्य नसतं. तुम्ही कोणत्याही बुधवारी करा. ह्या तोडग्यामुळे बघा धनधान्य आणि संपत्ती आपल्या घरामधली वाढते. तसंच बघा रोगराई जी आपल्या घरामध्ये काही असते, निगेटिव्हिटी, सतत आजारपण, सतत पैसा जाणं, रोगराई थांबते आणि तुमच्या घरी आर्थिक स्वास्थ्य असतं ते चांगलं स्थिर होतं, अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. तर बघा कर्ज वगैरे असेल ते सुद्धा फिटण्यासाठी मदत होते ह्या तोडग्याने. आता ह्या वर्षी जो तोडगा तुम्ही बांधणार तो पुढच्या वर्षी विसर्जन करायचा आणि पुढच्या वर्षी नवीन तोडगा बांधायचा. तर बघा ह्याच्यामध्ये सगळे धान्य वगैरे आहे आणि खूप अतिशय खरोखर हा अतिशय प्रभावी तोडगा असून त्यास खर्च जास्त नाहीये, फक्त एकशे वीस रुपये मध्ये तुम्हाला हा तोडगा मिळणार आहे, जास्त खर्च नाहीये. त्यामुळे तुम्ही न चुकता ह्या वर्षी हा gudipadwa तोडगा ऑर्डर करायला विसरू नका. तर हा gudipadwa तोडगा आहे तो प्रत्येकाने ऑर्डर करा. ह्याच्यावरती ह्या डिस्क्रिप्शन आहे, ह्याच्यावरती सगळी दिलेली आहे की कशी सेवा करायची, कुठे बांधायचा, काय करायचं, सगळं ह्याच्यावरती लिहिलेलं आहे. त्याप्रमाणे ही सेवा तुम्ही करायची आहे. तसंच बघा प्रकट दिन आल्यामुळं स्वामींना ओरिजिनल रुद्राक्ष आणि चांगल्या क्वालिटीच्या मोत्याची माळ फक्त आपल्याकडे मिळते बरं का. एक फूट मूर्तीसाठी तुम्ही अकरा इंच तुमची मोठी मूर्ती माया देवघरातली आहे तशा मूर्तीसाठी बघा आपल्याकडे ह्या माळा आपण खास बनवून घेतलेल्या आहेत. खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये ह्या माळा आहेत बरं का. तुम्हाला जेवढ्या हव्या तेवढ्या ह्या माळा मिळतात. बऱ्याचशा ताईंना दोन तीन लागतात. तर ह्या बघा अशा माळा आहेत आपल्याकडे. तर ह्या ओरिजिनल रुद्राक्ष आहे बरं का. हा रुद्राक्ष सिद्ध केलेला आहे, ओरिजिनल रुद्राक्ष आहे हा. तुम्ही हा ओरिजिनल रुद्राक्ष सुद्धा घेऊ शकता. काशीवरून हा रुद्राक्ष सिद्ध करून मागवलेला आहे. तर बघा ओरिजिनल आणि खूप चांगल्या ज्या ताईंनी माळ घेतल्या त्या कमेंट करतीलच. ओरिजिनल खूप चांगल्या क्वांटिटीच्या माळा आहेत. तर मागच्या वर्षी बघा अक्षरशः प्रकट दिनला माळा पुरल्या नाहीत, त्यामुळे ह्या वर्षी जास्त नाही पण आठशे क्वांटिटीमध्ये ह्या माळा मी बनवून घेतलेल्या आहेत. ज्यांना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे, कारण अचानक तुम्ही मागितली तर स्टॉकआउट होते आणि बनायला वेळ लागतो, कारण ह्या खूप दुरून बनवून येतात. मोती तुम्ही बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे मोती, असे बाजारातले प्लास्टिकचे मोती नाही आहेत बरं काही, प्रीमियम चांगल्या क्वालिटीचे आमच्याकडले मोती आहेत. तर तुम्ही क्वालिटी तर व्हिडिओमध्ये बघत असाल किती सुंदर आहे. आणि ह्याला गाठावी सुद्धा लागते बरं का, गोंडा वगैरे बघा गाठून घेतो आम्ही, फक्त बनवत नाही. ह्याला गोंडा वगैरे उत्तम चांगल्या क्वालिटीचा लावलेला असतो, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी मोती ओरिजिनल रुद्राक्ष माळ आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे, कारण बघा आता प्रकट दिन असल्यामुळे भरपूर चालू आहे ह्याचं बुकिंग ओरिजिनल रुद्राक्ष माळेचं. तर ज्यांना हवी आहे त्यांनी अगदी बिनधास्त बुकिंग करू शकता. क्वालिटी म्हणाल तर अशी क्वालिटी म्हणजे ही आम्ही विकत नाही आणून, ही आम्ही खास बनवून घेतो बरं का.
ओरिजनल रुद्राक्ष, प्रीमियम चांगल्या क्वालिटीचा मोती, तसंच गोंडा ही गाठवावी लागते आणि ह्याला वेळ खूप जातो. आणि तुम्ही ही जर स्वामींना दहा पंधरा वर्ष जरी घातली तरीही काही होणार नाही, एवढी गॅरंटी आम्ही देतो. कारण स्वतः मी ही माळ वापरते, खूप चांगल्या क्वालिटीची आहे आणि आपण देवाला घालतो तर असं चांगलं घाला, प्लास्टिक अजिबात नाही आम्ही विकत किंवा प्लास्टिकची माळ नाही आपल्याकडे. तरी बघा स्वामी समर्थ महाराजांसाठी, गजानन महाराजांसाठी, शंकर महाराजांसाठी तुम्ही ज्या गुरूंची सेवा करता त्या त्या गुरूंना तुम्ही ही माळ घालू शकता. ओरिजनल रुद्राक्ष आणि चांगल्या क्वालिटीचे नॅचरल मोती आहेत हे. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. तसंच स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र सुद्धा आपल्याकडे प्रकट दिनसाठी सात रंगाचे प्रत्येक साईजमध्ये उपलब्ध आहेत. लवकरात लवकर ऑर्डर करा.
बॉक्स कट होईल. कटरनं बॉक्स कट होईल.
तसंच बघा हा मंत्राचा धूपकप आहे, मंत्रा धूपकप हा ह्याच्यामध्ये सुद्धा बारा पीस आहेत, पंच्याहत्तर रुपयाला मंत्रा धूपकप.
कात्रीनं.
त्याच्यानंतर बरकत किटची सेवा बऱ्याच ताईंना केली, बरकत किटच्या सेवेचा बऱ्याचशाच ताईंना अनुभव आलेला आहे. तर हे जे बरकत किट आहे हे तुमच्या घरामध्ये बघा लक्ष्मी प्राप्ती होते आणि लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय आहे. ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी टिकतच नाहीये, पैसा टिकत नाही किंवा तुमच्या कोणत्याही कामात तुम्हाला यश मिळत नाहीये, अशाने हा बरकत लक्ष्मीचं सेवा आणि उपाय करायचा आहे. ज्यांना लक्ष्मी टिकून राहावी किंवा आपल्या घरामध्ये प्रगती व्हावी किंवा आपल्या घरामध्ये धनधान्य असावं, ऐश्वर्य, संपत्ती, पैसा हा प्रत्येकाला हवा असतो. तर ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहेत, व्यवसाय चालत नाहीये, अशाने सुद्धा बरकत किटची सेवा करा. तर ह्याच्यामध्ये बघा एक मंत्र आहे कुबेर महाराजांचा, कुबेर लक्ष्मी, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि हे बरकत किटची सेवा तुम्हाला करायची आहे. ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन सुद्धा आहे, त्याप्रमाणे सेवा करा. शुक्रवारी किंवा एखाद्या गुरुवारी किंवा मंगळवारी जरी सेवा केली तरी सुद्धा चालते. तर खूप चांगल्या क्वालिटीचे बरकत किट आहे. ह्या बरकत किटचे भरपूर चांगले अनुभव आहेत. आणि हे बरकत किटची तुम्ही जी सेवा सेवा करता त्या सेवेचे हे धन आहेत माता लक्ष्मीचे, ते तुम्ही पैशाच्या गल्ल्या गल्ल्यामध्ये किंवा तुमच्या कॅश बॉक्समध्ये किंवा तुमच्या प देवघरामध्ये जरी ठेवली सेवा करून हे तरी चालतं बरं का. खूप चांगल्या क्वालिटीचं हे बरकत किट आहे. तर हे बरकत किट सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता, खूप कॉस्टली नाहीये, तुमच्या बजेटमध्ये आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक सेवेसाठी एकच मी सांगते, तुपाच्या दिव्याशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही. तुपाचा दिवा असेल तर तुमची सेवा लवकर फळात जाते, म्हणजे लवकर त्या सेवेची फलश्रुती होते. तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे, तुम्ही बघू शकता, एक तास दहा मिनिटं बरोबर चालतो. ह्याला तुम्हाला मोगऱ्याचा अत्तर लावूनच सेवा करायची आहे. मोगरा अत्तर लावायचं आणि सेवा करायची आहे. मोगरा, गुलाब, केवडा, माता लक्ष्मीला प्रिय असणारा गुलाब, भगवान विष्णूला प्रिय असणारा केवडा, तर केवड्याचं आणि गुलाबाचं मोगऱ्याचं अत्तर लावूनच तुम्हाला हा प्रज्वलित करायचा आहे. तर हे तुपाचे दिवे आहेत. ह्याचा सुगंध ज्या ताईंनी घेतलाय त्यांनी सांगावं की कुरिअर ओपन केल्या केल्या ह्याचा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा सुगंध येतो. काकू येतो की नाही? आता आमच्या काकूच सांगतील बघा कसा सुगंध ह्याचा,
हो, तुपाचा सुगंध आहे त्याला.
वास येतोय का?
हम्म.
ही आमची टीम आहे बघा, ह्याने आज आज वास घेतला. तर हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वात्या आहेत आपल्याकडे. तर ह्याचा सुगंध गाईच्या तुपासारखा आहे आणि लावायला खूप इझी. म्हणजे कसं आता आपण घरचं तूप कसं तूप कडवा, परत दिव्यात टाका, परत ते तूप आळणार, परत तो दिवा खराब होणार. त्याच्या जस्ट अशी उचलली आणि ठेवली आणि प्रज्वलित केला, बरोबर एक तास दहा मिनिटं चालणार. हा पन्नास वातीचा डब्बा आहे. तर हा पन्नास वातीचा डब्बा सुद्धा तुम्ही आमच्याकडे ऑर्डर करू शकता. तसंच आता gudipadwa येतोय, प्रकट दिन येतोय, तर त्यासाठी लावण्यासाठी पंत्या आपल्याकडे पंत्या मिळतात. तर त्या पंत्या सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तुपाच्या शुद्ध गाईच्या तुपाच्या पंत्या दोन ता दोन ते अडीच तास चालणारी ती पंती आहे, मोठी आहे. आणि तुम्ही कोणती सेवा करत असाल तर त्या पंतीने सेवा करा. त्या पंतीची सेवा ही खूप प्रभावी आहे बरं का. आजारपण सुद्धा नाहीच होतं घरातलं. ज्या घरामध्ये बेड रेस्ट आहे, ज्या घरामध्ये कोणी आजारी असेल त्यांना तुम्ही हे तुपाचा दिवा त्यांच्या रूममध्ये लावून ठेवा, त्यांना त्यांच्या आजाराशी लढण्याची ताकद हिंमत मिळेल. हे बघू शकता. बस का उपचार. हे बघा, असे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या पंत्या आहेत गुढीपाडव्यासाठी. किंवा आता सध्या जास्त बुकिंग ह्या पंत्याचं का चालू आहे, बऱ्याच ताई म्हणतात की ताई एवढं पॅकिंग करताय, त्या पंत्या कशासाठी आहेत? तर बऱ्याचशाच ताईंनी आपल्या आयुष्यातला अंधकार किंवा आपल्या आयुष्यातला अंधार, आपल्या आयुष्यातलं दुःख संकट दूर करण्यासाठी दिवा आपल्यावरती घेतो. कारण दिवा जो आहे तो आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश आणण्याचं काम करतो. त्यामुळे दिवा आपल्या आयुष्यामधला अंधार सुद्धा दूर करतो. त्यामुळे बऱ्याचशाच ताई दीपदान करायला लागलेत, म्हणजे दिव्याचं दान करतायत. जसं की मंदिरात पाच पाच सात सात अकरा अकरा दिवे लावतायत. तर बघा हे असे दिवे आहेत, खूप सुंदर असे दिवे आहेत.
ऑर्डर पण राहतात ना आपल्या.
आणि हे दिवे जे आहेत ते तुम्ही लावू शकता तुमच्या घरामध्ये, मंदिरामध्ये, मठामध्ये स्वामींच्या. त्याच्यानंतर बघा हे केसर आहे, माता लक्ष्मीला प्रिय असणारं केसर आहे, तर तुम्ही केसर सुद्धा घेऊ शकता सेवेसाठी. त्याचप्रमाणे आपल्याकडं केसरी ना धूपस्टिक मिळतो, तो सुद्धा तुम्ही ऑर्डर करा. भीमसेन धूपस्टिक आहे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी. तसंच भगवान विष्णूंना प्रिय असणारा चंदन, चंदन फ्लेवर धूपस्टिक. त्याचप्रमाणे हे सगळ्यात मोठं श्रीयंत्र आहे बरं का. तर तुम्हाला मार्केटमध्ये पाच हजारापर्यंत हे श्रीयंत्र मिळतं, तर आपल्याकडे मार्केटपेक्षा खूप कमी किमतीमध्ये श्रीयंत्र मिळतं आणि अखंड श्रीयंत्र आहे बरं का. मार्केटमध्ये तुम्हाला हे पाच हजारापर्यंत जातं, पण आपल्याकडे खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला हे श्रीयंत्र मिळतं, कारण एक सेवा म्हणून आपण देतोय. तर हे श्रीयंत्र अखंड आहे, खूप मोठं आहे, चांगलं आहे. ह्या गुढीपाडव्याला सुद्धा तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन श्रीयंत्राची सुद्धा सेवा करू शकता अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर असं आपल्याकडे पूजा साहित्य मिळतं. तसंच बघा माता लक्ष्मीचं स्तोत्र अष्टक हे सुद्धा रोज नित्य सेवेमध्ये म्हणायचं आहे. ह्याने सुद्धा लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि त्यांची कृपा आपल्यावरती राहते. तर आजचं असं हे आमचं प्रोडक्ट तुम्हाला मी दाखवलेलं आहे की आपल्याकडे आध्यात्मिक साहित्य, पूजा साहित्य काय मिळतं. तर व्हिडिओच्या शेवटी मी माझा नंबर देते, नंबरलाच मेसेज करायचा, कमेंट कोणी करू नका की प्राइस किती येत आहे, प्राइस का सांगत नाही. कारण कसं असतं रोज तुम्ही बघता इतक्या व्हिडिओमध्ये मी वस्तू दाखवते, काय काय प्राइस तुम्हाला सांगणार, प्रत्येकाचीच प्राइस माहिती असतं असं पण नसतं, पण कसं आमच्या एक्सेल सीटमध्ये त्या प्राइस आम्ही तुम्हाला सांगत असतो. तुम्ही मेसेज करायचा आहे, प्रत्येकाला व्हॉट्सअपला रिप्लाय मिळतो. चोवीस तास रिप्लाय करण्यासाठी खास आमच्याकडे माणसं आहेत, त्यामुळे कोणाला रिप्लाय मिळत नाही असं कधीच झालं नाही. कधी कधी कसं आम्ही बाहेर गेलो, काही कारणास्तव बंद असलं तर सिस्टम बंद असतं, पण आल्यानंतर नक्की तुम्हाला रिप्लाय हा मिळतो. आपला बुकिंग नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. हा फक्त बुकिंग नंबर, इन्क्वायरी नंबर आहे, त्याच्यावरती कॉल करायचा नाहीये, फक्त मेसेज करा. आणि तुम्ही जेव्हा पेमेंट करता तर पेमेंटसाठी दुसरा नंबर आहे, त्या नंबरला पेमेंट करायचं आहे. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.